रामकृष्ण हरी. आंबे पाडून झालेत, आता जांभळा बघा वर. वारकऱ्यांसाठी कशी सोय करतो मी बघा. जांभळं तुम्ही बघा, आंबे बघा, वारकरी खुश झाले पाहिजे. हा फक्त राजकमल म्हात्रेचा हेतू असतो आणि राजकमल म्हात्रे नेहमी वारकऱ्यांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करतो. रामकृष्ण हरी, वासुदेव हरी.
चारशे रुपये किलो आहे जांभूळ.
हा मग शंभर रुपये पाव. कसे आंबे पाडलेले आहेत.
एवढे असं हे काढले आणि त्या कोरपडीत घातले आणि चिकटपट्टी लावून टाकली आहे.
ही ताई, ते बघा दादा. आता आम्ही सर्वजण जांभळं पाडायला चाललेलो आहोत.
आणि ह्याला.
जांभळा दाखवा की.
हम्म.
झाड झाड.
या आता.
युट्यूब चॅनल म्हणजे पण
हे बघा, खास आमच्यासाठी जांभळं ठेवलेली आहेत वारकऱ्यांसाठी. ही सहसा कोणाला मिळत नाही, पण खास दादानी आणि ताईनी आमच्यासाठी ही वारकऱ्यांसाठी जांभळं बघा कशी ठेवलेली आहेत बघा.
आमच्या मालकाला पण विकलेली नाही.
अक्का.
<laughs> आम्ही मालकाला सुद्धा झाड दिले नाही.
हा मग बघा किती किती जांभळं आले आहेत बघा. मस्त आहेत हा एकदम. बघा ताई, दादा, दादा वर चढल्यात.
हो का इथं? हा, त्या पायाखाली
हलवा एकदा तिकडे बघून हलवा.
गेला.
हा बघा, हे बघा, खाली बघा, आंबे बघा.
हॅलो इथं.
बघा नुसते.
आणि खायला आम्ही मजा करू, तुम्हाला भेटणार नाही. <laughs> ही वारकऱ्यांसाठी सोय आहे आंब्यांची.
तिथं राहिलाय बर का. बरोबर वाटत.
रामकृष्ण हरी. बघा कशा आंबे पाडत आहेत. हे बघा, I want to जांभून. Fantastic.